Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. नवी मुंबई, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने ऐरोली येथे भजी, वडापाव, पकोडे तळून राष्ट्रीय बेरोजगार दिवस म्हणून साजरा. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी आठ वर्षापूर्वी दरवर्षाला भारतात दोन करोड युवकांना नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिले होते, परंतु आजची तरुणाची परिस्थिती या उलट करोडो सुरक्षित तरुणांना तरुणांनी नोकऱ्या गमावलेल्या आहेत. म्हणूनच यांच्या वाढदिवसाच्या निमित्त महाराष्ट्र युवक काँग्रेस उपाध्यक्ष श्री अंकितजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने नवी मुंबई येथे सुरक्षित बेरोजगारांनी वडे, समोसे, भजी तळून राष्ट्रीय बेरोजगार दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष संदेश बनसोडे, सचिन म्हात्रे, भीमराव भोसले, राहुल प्रांड, सुरेश मानवतकर, सुशील हांडे, सत्यजित काशीद, कृष्णा शिंदे, नागेश धोत्रे, आशिष नडगम असे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज प्रतिनिधी, नवी मुंबई, रणजित तायडे.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष हे स्वतः अ, भजी तळून हे आंदोलन करत आहेत आणि अ, रा केंद्र सरकारचा निषेध करत आहेत. त्याचसोबत अ, संदेश बनसोडे अध्यक्ष नवी मुंबई युवक काँग्रेसचे, त्याचबरोबर सचिन म्हात्रे उपाध्यक्ष, भीमराव भोसले उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. अ, मी अनिकेत म्हात्रेंजींशी बोलायचा प्रयत्न करतो, बघू त्यांच्या काय भावना आहेत, दिशा असेल.
सर्वप्रथम तर आपले देशाचे पंतप्रधान नरें नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहीत असेल की अ, निवडणुकीच्या दरम्यान अ, आपले जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीच्या घोषणापत्रामध्ये अ, वार्षिक दोन करोड नोकऱ्या देण्याचं त्यांनी आश्वासन केलं होतं. परंतु आता आपण परिस्थिती बघाल तर दोन करोड नोकऱ्या तर सोडा, उलट ज्या नोकऱ्या युवकांच्या आहेत त्याच घालवण्याचं काम हे मोदी सरकारच्या वतीने क झालेलं आहे. म्हण आणि म्हणूनच आज अ, अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष बी व्ही श्रीनिवासजी आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणालजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे राष्ट्रीय बेरोजगार दिवस म्हणून आम्ही आज साजरा करत आहोत.
धन्यवाद. अ, त्यानंतर आपण अ, नवी मुंबई युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिन म्हात्रे यांना विनंती करतो, त्यांनी याच्यावरती ब- बोलावं, नेमका याचा उद्देश काय आणि हे आंदोलन करून लोकांपर्यंत काय संदेश पोहोचवायचा आहे.
सर्वप्रथम अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. राष्ट्रीय बेरोजगार दिवस साजरा करण्याची वेळ ते खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. लोकांना बेरोजगार नाही, महागाईने लोकं त्रासली आहेत, नोटबंदी अशा अनेक कारणांनी लोकं त्रासली आहेत. पण आज मोदी साहेबांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त फॉरेन कंट्रीमधून एक आठ चिते आणले आहेत. त्याची किंमत एक मोठी अमाऊंटची आहे आणि ती गरज नसताना त्यांनी हे चिते आणले आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त. ते लोकं, सर्वसामान्य माणूस, साध्या ज्या गरजा आहेत त्यांना एकदम जगणं मुश्किल झालेलं आहे. पेट्रोलचे दर वाढले आहेत, डिझेलचे दर वाढले आहेत आणि इतर गोष्टी लोकं त्रासली आहेत. पण नरेंद्र मोदी साहेब हे इतर गोष्टीमध्ये जास्त व्यस्त आहेत. आज त्यांनी चिते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.